ट्रक लुटीच्या उद्देशाने चालकाचा निर्घृण खून, दोघे अटकेत. कर्नाटकहून हरियाणासाठी निघालेल्या ट्रक चालकाचा धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना नगर तालुक्यातील वाळुंज नारायणडोह बायपास रस्त्यावर मंगळवारी सकाळी घडली. ट्रक लुटीच्या उद्देशाने हा खून करण्यात आला असून नगर तालुका पोलिसांनी तत्काळ कारवाई करत दोघा संशयितांना अटक केली आहे. अनुपसिंह गोपाळसिंह बालेचा, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार नोखा, जिल्हा बिकानेर, राजस्थान असे खून झालेल्या चालकाचं नाव आहे. ट्रक चालकाने कर्नाटक येथून सुमारे अठ्ठावीस लाख रुपये किमतीचा बेचाळीस टन हरभरा भरला होता, जो हरियाणाला पोहोचवायचा होता. मात्र वाटेत नारायणडोह शिवारात मंगळवारी सकाळी साहेबा आनंद गायकवाड व उस्वाल इम्पेरियल चव्हाण, दोघेही राहणार वाळुंज, तालुका नगर, यांनी त्यांना अडवले. ट्रक लुटण्यासाठी दोघांनी चालकाचा गळा चिरून खून केला आणि त्याला ट्रकच्या खाली ढकलले. त्यानंतर त्यांनी चाळीस लाख रुपये किमतीचा ट्रक घेऊन पळ काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान पळून जात असताना आरोपींच्या ताब्यातील ट्रक विद्युत पोलला धडकल्याने संशय बळावला. स्थानिक नागरिकांनी ही बाब लक्षात घेऊन पोलिसांना माहिती दिली. नगर तालुका पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत दोघा आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस अंमलदार रमेश गांगार्डे यांच्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक नगर ग्रामीण संपतराव भोसले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्राथमिक तपासात हा प्रकार लुटीच्या उद्देशाने झाल्याचे स्पष्ट झाले आहे. दोघा आरोपींना अटक करून पुढील तपास नगर तालुका पोलीस करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.